प्रथम मी आपणा सर्वांचं, आमच्या फलटण तालुक्याच्या जनतेचं आणि सगळे पत्रकार बंधूंचं मनापासून आभार व्यक्त करतो. कारण आत्ता आपल्याला अजून 5 महिने पूर्ण व्हायचे आमदारकी आणि 5 महिने पूर्ण व्हायच्या अगोदर आपण एक तालुक्याला चांगली बातमी देणार आहे, आनंदाची बातमी देणार, शेतकऱ्याच्या हिताची बातमी देणार. या तालुक्यामध्ये निरा देवघरचं काम मंजूर झालेलं आहे. पूर्वी चालूच होतं काम, खासदार साहेबांच्या माध्यमातून, रणजितदादांच्या माध्यमातून ते काम काळजपर्यंत आपण कंप्लीट करत आणलं होतं. त्याच्यानंतर त्याला 964 कोटी रुपये आता आपण मंजूर करून घेतले, त्याचं टेंडर झाले. म्हणजे एवढं मोठं काम तालुक्यातला राहिलेला दुष्काळी भाग आपला त्याच्यामध्ये कव्हर होणार आहे. आंधोडपर्यंत पाणी आपलं जाणार आहे आणि आपला तालुका सुजलाम सुफलाम होणार आहे. हे फार मोठं काम आहे, तालुक्याच्या दृष्टीनं फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. कारण एवढं मोठं मंजूर करणं आणि तालुक्याचं ह्या शेतकऱ्यांचा सोन्याचे दिवस आता शेतकऱ्याला येणार आहेत, शेतीमध्ये सोनं पिकणार आहे. त्याचबरोबर रेल्वेचा बारामती फलटण रेल्वेचं काम प्रगतीपथावर आहे, अत्यंत जोरात काम चालू आहे. आता बारामती फलटण लोणंद रेल्वे चालू आहे, पंढरपूर फलटण रेल्वेचं काम पण आता सुरू होतं आहे. फलटण तालुक्यामध्ये रस्त्याची कामं मोठ्या प्रमाणात चालू आहेत. 285 कोटी रुपयाचं काम आपण आता बघता आहात सगळे. आसोपासून गिरवीपर्यंत रस्त्याचं काम आपलं चालू आहे, अत्यंत चांगलं काम चालू आहे. त्याचबरोबर असे अनेक रस्ते, नायकबामवाडीचा रस्ता आहे, नायकबामवाडीची MIDC आपण थोड्याच दिवसात मंजूर करून आणतोय. म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या तिच्या शासकीय ज्या मान्यता होत्या त्या बऱ्यापैकी कंप्लीट होत आलेल्या आहेत. म्हणजे असा विकासाचा धडाका आपण लावलेला आहे. शहरामध्ये शासकीय इमारतीसाठी आपण 18 कोटी रुपये आणले, रेव्हेन्यू क्लबसाठी आपण 5 कोटी रुपये आणले, आपण उपळव्याला क्रीडा संकुलनासाठी 10 कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत. नगरपालिकेसाठी आता परवा 6 कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर करून घेतोय. त्याच्या अगोदर आपले 70 कोटी रुपयाची कामं पालखी रोडचं काम चालू आहे. म्हणजे खासदार साहेबांच्या माध्यमातून आणि आता त्याचबरोबर माझं सहकार्य या 5 महिन्यातलं खासदार साहेबांना लाभलेलं आहे. त्या तालुक्याने आमच्यावरती विश्वास ठेवला, त्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला, त्या विश्वासाच्या जोरावरती आम्ही आता विकास कामाचा धडाका लावलेला आहे. आणि अशा तऱ्हेनं आपलं काम सगळं विकासाचं काम चालू आहे. आपल्याला ते म्हणत होते तुम्ही खोट्या घोषणा करता, खोटी टेंडर काढली म्हणून सांगता. तर इथं खोटं टेंडर नाही, तर 969 कोटी रुपयाचं टेंडर आता आपलं निघालेलं आहे. आता ज्यांना दिसतच नाही काय त्यांनी आता माहिती घ्यावी, चौकशी करावी आणि नंतर बोलावं. म्हणजे अशा प्रत्येक गोष्टीच्या विकास कामामध्ये आपण बोलत असतो. पाण्याच्या विषयावर बोलायचं झालं तर कितीतरी अडचणी, कितीतरी प्रसंग होते, त्यात खासदार साहेबांनी मार्ग काढून आपल्याला हे निरा देवघरचं पाणी गेले 23 वर्ष पाणी अडवून आपल्या तालुक्याला पाणी कधी मिळालं. आणि नुसतंच रणजितदादांच्यावरती टीका टिप्पणी करायची, खोटं बोलायचं, आमच्यावरती आम्हाला काय नको ते शब्द वापरायचे.
हे काय बरोबर नाही. काय डास म्हणायचं, ढेकूण म्हणायचं, काय कलर काळा आहे म्हणायचं, नकटा आहे म्हणायचं, पण आम्ही कसेही असो, माहीत आहे एक मच्छर नाना पाटेकरांच्या पिक्चरमध्ये एक टाकला काय, एक मच्छर चावला तर काय होतं, तर त्या पुढचं मी काय बोलत नाही. म्हणजे अशा गोष्टी, असंख्य गोष्टी आहेत. वर्णावरती बोलायचं, अरे वर्णावर काय बोलता, मी असलो काळा नकटा, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातनं मला तुम्ही निवडून दिले, प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, आणि तोच काळा माणूस आता या शेतकऱ्याच्या शेतामध्ये सोनं पिकवणार आहे. शेतकऱ्याच्या शेताच्या जे लागणारं हक्काचं पाणी होतं ते पाणी मिळवून देणारा हा काळा नकटा पोरगा आहे. म्हणजे तुम्ही कायमच व्यक्तिदोष करत आलात, तुमच्या आमच्या नेत्यांवरती बोलत राहिलात, आमच्यावरती आता बोलायला सुरुवात केली. पण आम्ही तुमच्यावरती टीका टिप्पणी करणार नाही, कारण तुम्ही मोठी माणसं आहात. कारण या तालुक्यामध्ये बरेच म्हणजे पूर्वी नेते होऊन गेले, कैलासवासी चिमणराव कदम साहेब होऊन गेले, हिंदूरावजी नाईक निंबाळकर होऊन गेले, कृष्णचंद्र भोईटे होऊन गेले, असे बऱ्याच जणांनी विकासाची कामं केली, पण असं कधी घडलं नव्हतं. आता ते ज्येष्ठ मंडळी होती, आता तुम्ही तालुक्यातले ज्येष्ठ आहात, तुम्ही आता सगळ्यात ज्येष्ठ तुम्हीच आहात आता तालुक्यामध्ये, आणि आमचं काही चुकलं तर तुम्हाला अधिकार आहे तो कान पकडण्याचा. आम्ही असं म्हणत नाही, आम्ही जर चुकत असलं तर तुम्ही सर्वात आता ज्येष्ठ तुम्हीच राहिला आहात आणि तुम्हाला तो अधिकार आहे आमचे कान पकडण्याचा, आमचं चुकलं तर आम्हाला समजून घेण्याचा किंवा चुकलं तर सांगण्याचा, ते सुद्धा आम्ही तुमचं मान्य करू. आता पण तरी सुद्धा काहीतरी काढायचं, काहीतरी बोलायचं, पाण्यावरती बोलायचं. 26 गावाचा पाण्याचा प्रश्न आम्ही मांडला होता. काय उत्तर कोरेगावमध्ये आपण होताच ना, मी तोच विषय घेतला होता, ह्याच्यापेक्षा वेगळं काय बोललो होतो की 26 गावाला पाणी मिळालं पाहिजे, मिळालंच पाहिजे. त्या इतक्या वर्ष गेल्या पिढ्यानपिढ्या दुष्काळ तिथं चालू आहे, पण पाणी अजून तिथं पोहोचलेलं नाही. आपण त्या क्षेत्रामध्ये काम करत होता, त्या विभागाचे तुम्ही मंत्री होता, एवढंच बोललो होतो. मग संबंधित विभागाचे मंत्री असल्यानंतर जबाबदारी असते ना आपल्या तालुक्याला, आपल्या मतदारसंघाला, आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा, तर तरुणांच्या हाताला काम मिळवून द्यायचं, हे आपली जबाबदारी आहे. आणि जबाबदारी टाळून चालत नाही आणि जबाबदारीला पाठीमागं सरून सुद्धा चालत नाही. म्हणजे ह्याच गोष्टी बोललो होतो, ह्याच्यापेक्षा काय तुमचं वेगळं कायच आम्ही काय बोललो नव्हतो. मग त्याच्यावरती बोलायचं काय माहिती आहे, काय हे माहिती आहे, सगळं माहिती आहे. लवाद काय असतो, लवाद कसा काय असतो, लवादात 585 TMC पाणी आपल्या महाराष्ट्राला मिळालेलं आहे. म्हणजे 585 TMC मिळालेलं आहे. तो लवाद बचाव कमिटीकडून तो न्यायाधीश बचाव कमिटीच्या अध्यक्षतेखाली 1975 साली तो झालेला आहे. म्हणजे अशा 69 साली तो 1969 साली तो मांडला आणि 1975ला तो बचाव कमिटीच्या अध्यक्षतेखाली तो मंजूर झाला.
585 TMC पाणी आपल्या महाराष्ट्राला मिळालं. 500 परत 611 TMC पाणी आपल्या कर्नाटकला मिळालं आणि माझ्या माहितीप्रमाणे 700 काहीतरी 711 TMC पाणी आंध्र प्रदेश आणि तेलंगणाला मिळालं. हे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला लवाद पण कळतोच ना. दुसऱ्या लवादात काय झालं, 666 TMC आपल्याला पाणी मिळालं. त्याच्यानंतर कर्नाटकला माझ्या माहितीप्रमाणे 907 मिळालं आणि आंध्रला 1005 मिळालं. म्हणजे आपण महाराष्ट्राला, आपण त्यावेळेस मंत्री होता, जलसंपदा विभागाचे मंत्री होता, त्यावेळेस हे पाणी दुसऱ्या लवादामध्ये त्याचं वाटप परत झालं. मग आपल्याला 666 TMC पाणी मिळत असताना आपल्या वाट्याला फक्त 81 TMC पाणी वाढून मिळालं. कर्नाटकला जवळजवळ 200 TMC, 173 TMC पाणी वाटून मिळालं आणि आंध्रला 194 TMC पाणी वाटून मिळालं. म्हणजे प्रत्येकाला 200-200 TMC पाणी वाटून ॲव्हरेज पाणी मिळालं आणि आपल्याला फक्त 81 TMC पाणी मिळालं. पाणी सातारा जिल्ह्यात, धरणं सातारा जिल्ह्यात, पाणी महाराष्ट्राचं. मग तुम्ही का लढला नाही, का भांडला नाही, का पाण्यासाठी संघर्ष केला नाही? तिथं संघर्ष करणं गरजेचं होतं. शेतकऱ्याला महाराष्ट्राचे तुम्ही नेतृत्व करत होता, महाराष्ट्राचे तुम्ही त्या विभागाचे प्रमुख होता, त्यावेळेस तुम्ही पाणी आपल्या महाराष्ट्राला मिळायला पाहिजे होतं. 2-2 TMC साधारण पाणी प्रत्येक राज्याला वाढवून मिळालं, महाराष्ट्रालाच फक्त 81 TMC पाणी मिळालं. तेव्हा तुम्ही काय आंदोलन केलं नाही, तेव्हा का तुम्ही तक्रारी केल्या नाही? मग तेव्हा नक्की काय झालं होतं, काय अडचणी होत्या, ह्याचा पण विचार त्यांनी काय केला पाहिजे. मग ह्या गोष्टी सगळं लवाद बिवाद सगळं कळतं. लवाद लय लय आपला, मी जरा थोडा कमी शिकलेला असेल, आम्ही विद्यार्थीच आहोत दादा, विद्यार्थी असल्यामुळे आम्ही शिकत राहणार आहोत. तुम्ही पत्रकार बंधू सगळे आम्ही विचारानं सगळे एकत्र येणार आहोत. तुमचा ज्या अडचणी असतील त्या आम्ही त्या मांडणार आहोत. याचा अर्थ असा नाही की आम्हाला काही समजत नाही, प्रत्येक गोष्ट कळत असते, प्रत्येक गोष्ट समजत असते. पण आपण कुठंतरी वेगळं काहीतरी आहोत हे दाखवायचं तालुक्याला आणि तालुक्याची दिशाभूल करत राहायचं, हे जरा कुठंतरी आता थांबलं पाहिजे. आपण पाण्यासाठी संघर्ष करतोय तर 100% संघर्ष करायची गरज नाही. आपण पाण्याचं टेंडर मंजूर करायला आपण संघर्ष करतोय, त्याला आमचं नेतृत्व रणजितसिंह नाईक निंबाळकर खंबीर आहे. त्यांच्याबरोबर माझ्यासारखा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मलेला पोरगा, शेतकऱ्याची अडचण असणारा पोरगा, शेतकऱ्यांची तळमळ असणारा पोरगा, तर मला माहित आहे मळ्यात पाणी नसलं तर काय होतं, पिकाला पाणी नसलं तर काय होतं, हे सगळं जाणणारा माणूस आहे. हे काय कुठं पुस्तकं डिक्शनरी वाचायची मला गरज नाही, मी ते भोगलेलं आहे, मला माहीत आहे. त्यामुळे मी आज आपल्यासमोर व्यक्त होतो. विकासाची कामं तर आपण कुठं कमी, म्हणजे हे लवाद विवाद हे शेतकऱ्याच्या डोळ्यात बघायचं असतो. लवाद काय पुस्तकात वाचतात, शेतकऱ्यांच्या डोळ्यात लवाद दिसतो. त्याला पाणी नसतं, त्याच्या शेतीला पाणी नसतं, 26 गावात पाणी नाही, आमचे राहिलेले गावं 23 वर्षापासून पाणी अडवून 23 वर्ष झाली आणि शेतकऱ्याला पाणी आतापर्यंत कधी मिळालं नव्हतं. ते पाणी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नातून, माझं थोडंफार छोटंफार प्रयत्न त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहून हेलपाटे मारून ते आता टेंडर मंजूर करून घेतलं. आणि आता ही सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आहे की आपल्या तालुक्यातलं पाणी आता एक वर्षाच्या आत प्रत्येकाच्या बांधावर पोहोचल्याशिवाय, 1-1.5 वर्षाच्या आत बांधावर पोहोचल्याशिवाय पाणी राहणार नाही.
आम्ही विकास करायला निघालो, आम्ही टीका टिप्पणी कुणावर करायला निघालेलो नाही. आम्हाला कुणाचा व्यक्तिदोष नाही, पण आमच्या तालुक्याबद्दल, तालुक्यातल्या तरुणांबद्दल तळमळ आहे. प्रत्येक गोष्ट आम्ही ताणून पळून काम करणार आहे की 5च वर्षाची संधी आम्हाला तुम्ही दिलेली आहे. तालुक्यानं आमच्यावर विश्वास ठेवला आहे, आमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आहे, ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आहे. आम्ही सगळे मिळून एकत्र, आमचं एक कुटुंब आहे आणि कुटुंबाचं प्रेम आमची ताकद आहे. सर्व तालुक्यातले आमचे प्रमुख कार्यकर्ते असतील, आमचे ज्येष्ठ मंडळी असतील, ह्याच्या ताकदीवरती आम्ही काम करतोय. आम्ही दोघंच फक्त करत नाही, तर आमचा अख्खा तालुका आमच्या पाठीबरोबर आहे. 3.5 लाख लोकांचं आम्ही आता प्रतिनिधित्व करतोय. 3.5 लाख लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि विश्वासाला आम्ही तडा कुठं जाऊन देणार नाही, एवढंच या निमित्तानं तुम्हाला सांगतो आणि माझं आता जास्त बोलणं थांबवतो.